अंदमान जेलमधल्या एका सेलमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर एकटे बसलेले होते. त्यांच्या हातात एक कागद आणि एक पेन होता आणि ते कागदावरती काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करत होते, पण लिहिण्यासाठी सुद्धा त्यांचा पेन उचलला जात नव्हता. सावरकर लिहित होते एक पत्र, एक माफीनामा. मित्रांनो, स्वातंत्र्यवीर सावरकरांवर आणि त्यांच्या माफीनाम्यावरती कायम प्रश्न उचलले जातात. तर आजच्या भागात आपण जाणून घेऊ सावरकरांचा माफीनामा, भ्रम आणि वास्तव. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. मित्रांनो, हे अगदी सत्य आहे की आपल्या देशाला महात्मा गांधी यांच्या अहिंसेच्या मार्गामुळे स्वातंत्र्य मिळण्यासाठी मदत झाली. पण ही सुद्धा गोष्ट तितकीच महत्त्वाची आणि खरी आहे की स्वातंत्र्य हे फक्त शांततेच्या मार्गाने मिळालेलं नाही, तर त्यासाठी कित्येक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी सुद्धा "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा" असं म्हणत आझाद हिंद सेनेची स्थापना केली. 1 जुलै 1909 साली क्रांतिकारक मदनलाल धिंगरा यांनी लंडनमध्ये इंग्रज अधिकारी सर विल्यम हट वायली याचा वध केला. असं म्हटलं जातं की त्यावेळीसुद्धा या घटनेत सावरकरांचं नाव आलं होतं. या हत्येसाठी लागणारी हत्यारं आणि सावरकरांचा संबंध आहे, पण काही पुरावे न मिळाल्यामुळे ते यातून सुटले गेले. आणि त्याच वर्षी सावरकरांचे भाऊ गणेश सावरकर यांना इंग्रज सरकारविरोधात कारवाईमुळे अटक झाली आणि त्यानंतर त्यांना जन्मठेपेची शिक्षा पण झाली. आणि याच गोष्टीचा बदला म्हणून अनंत लक्ष्मण कान्हेरे या क्रांतिकारकांनी नाशिकचा डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट जॅक्सन याचा वध केला. त्यानंतर अनंत कान्हेरे आणि गणेश सावरकर यांच्या अनुयायांच्या घरावर आणि त्यांच्या बैठकांच्या ठिकाणावरती छापे मारण्यात आले. या तपासातून एक गोष्ट समोर आली की जॅक्सनच्या वधासाठी जी हत्यारं वापरण्यात आली होती ती लंडनवरून विनायक दामोदर सावरकरांनी पाठवली होती. त्यानंतर लंडन पोलिसांना या गोष्टीची माहिती टेलिग्राम करून देण्यात आली आणि सावरकरांना अटक करून भारतात आणण्यात आलं. पण सावरकरांनी सुद्धा त्यांना चुकून समुद्रात उडी घेतली. त्यांनी फ्रान्सच्या मॉर्सिलीज बेटाजवळ बोटीतून उडी मारली. त्यांनी पोहत पोहत फ्रान्सचा समुद्रकिनारा गाठला आणि त्या ठिकाणी असलेल्या फ्रेंच रक्षकांनी त्यांना पकडलं आणि ब्रिटिश सैनिकांनी त्यांना पुन्हा अटक करून भारतात आणलं. त्यांच्यावरती खटला भरण्यात आला आणि त्यांना 2 जन्मठेपांची काळा पाण्याची शिक्षा सुनावण्यात आली. त्यांना अंदमानच्या तुरुंगात 52 नंबरच्या काळ कोठडीत ठेवण्यात आलं होतं. आता ही शिक्षा भोगत असताना त्यांना खड्याबेडीत टांगल्या गेलं, अमानुष अत्याचार केले, अगदी नारळाच्या काथ्या कुटण्याचं अवघड काम सुद्धा दिलं, ज्यात अक्षरशः हाताची सालपटं निघायची. इतकंच नाही तर त्यांना तेलाच्या घाण्याला सुद्धा जुंपण्यात आलं होतं. जवळजवळ 10 वर्षे त्यांनी या नरक यातना आपल्या मातृभूमीसाठी सहन केल्या. 11 जुलै 1910ला त्यांना अंदमान जेलमध्ये आणण्यात आलं होतं आणि त्यानंतर 1.5 महिन्यात त्यांनी पहिल्यांदा माफीनामा लिहिला आणि पुढच्या सलग 9 वर्षात त्यांनी एकूण 6 माफीनामे लिहिले. मग आता प्रश्न असा येतो की कोणता क्रांतिकारक कधी माफी मागतो का? मग सावरकर काय घाबरत होते का? आता या माफीनामेबद्दल ज्यावेळेस सावरकरांना विचारण्यात आलं तेव्हा त्यांचं वक्तव्य असं होतं की हा त्यांच्या रणनीतीचाच एक भाग होता. त्यांनी त्यांच्या या नीतीसंदर्भात इतिहासातले कित्येक उदाहरणंसुद्धा दिलेली आहेत. सावरकरांनी त्यांच्या माफीनाम्यात लिहिलं होतं, सरकारने जर कृपा करून आणि दया दाखवून माझी सुटका केली तर मी घटनात्मक प्रगती आणि ब्रिटिश सरकारच्या प्रति निष्ठा ठेवून कट्टर समर्थक राहीन, जी त्या प्रगतीसाठीची माझी पहिली अट असेल. मी सरकारची कोणत्याही पद्धतीने सेवा करायला तयार आहे. जसं माझी आत्ताची भूमिका प्रामाणिक आहे तसं माझं भविष्यातलं आचरण असेल. मला तुरुंगात ठेवून काही मिळणार नाही, पण सुटका केली तर नक्कीच काहीतरी प्राप्त होईल. केवळ पराक्रमी व्यक्तीच दयाळू असू शकते.
आणि त्यासाठी विलक्षण पुत्र आईवडिलांच्या दरवाजाशिवाय दुसरीकडे कुठे जाणार? माझ्या आयुष्याच्या सुरुवातीला ज्या प्रगतीच्या शक्यता होत्या त्या पूर्ण धुळीस मिळालेल्या आहेत. त्यामुळे मला इतके क्लेश होत आहेत की सुटका हा माझ्यासाठी जणू नवीन जन्मच असेल. तुमचा दयाळूपणा माझ्या संवेदनशील आणि विनम्र मनाला स्पर्शून जाईल. भविष्यात राजकीयदृष्ट्या मी उपयुक्त ठरू शकतो. जिथं शक्ती अपयशी होते तिथं उदारता कामी येते. मी आणि माझा भाऊ एका ठराविक कालावधीसाठी राजकारणात सहभागी न होण्याची शपथसुद्धा घ्यायला तयार आहोत. आणि अशा प्रकारच्या प्रतिज्ञेखेरीज माझ्या खराब प्रकृतीच्या कारणामुळे मी येणाऱ्या वर्षामध्ये शांत आणि सेवानिवृत्त आयुष्य जगण्यासाठी इच्छुक आहे. आता कोणतीही गोष्ट मला सक्रिय राजकारणात सहभागी होण्यासाठी प्रेरित करू शकत नाही. या सर्व गोष्टी त्यांनी 1913 ते 1920 दरम्यान त्यांनी लिहिलेल्या त्यांच्या माफीनाम्यात होत्या. मग प्रश्न असा उपस्थित होतो की जर सावरकर लंडनला त्यांचं आयुष्य शांत आणि आनंदात घालवू शकत होते तर त्यांचं विल्यम हट वायली याच्या खुनाच्या किंवा वधाच्या कटात नाव येण्याचं कारणच काय असेल? किंवा मग त्यांना भारतात नाशिकचा डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट जॅक्सनची हत्या करण्यासाठी हत्यार पुरवण्याची गरजच काय असेल? त्यांना इतकं तर माहिती असेल ना की त्यांनी जर इतका मोठा गुन्हा केलाय तर सरकार त्यांना फाशी शिक्षा देईल. आणि मग पुन्हा प्रश्न तोच उपस्थित होतो की सावरकरांनी नेमकी माफी का मागितली असावी? आता तसाच जर विचार केला तर एक गोष्ट लक्षात येते की माफी मागणे किंवा माफीनामा लिहिणे हे कायद्याने दिलेल्या अधिकारात आहे. हा अधिकार किंवा कायदा आजसुद्धा लागू होतो आणि याच अधिकाराचा फायदा घेऊन पंडित जवाहरलाल नेहरू यांची पंजाबच्या नाभा जेलमधून सुटका झाली होती. तर नेमका विषय असा झाला होता की इंग्रजांनी पंजाबमधल्या नाभा प्रांतातल्या तिथल्या राजाला हटवलं आणि तिथे एक गोरा प्रशासक म्हणून नेमला होता. त्यावेळी पंजाबच्या शीख समुदायाने आंदोलन छेडलं. तेव्हा काँग्रेसकडून प्रतिनिधित्व करण्यासाठी पंडित जवाहरलाल नेहरू गेले होते. पण इंग्रज प्रशासनाने तिथल्या एंट्रीवरती बॅन आणला होता. 22 सप्टेंबर 1923 साली पंडित जवाहरलाल नेहरू यांना अटक करून नाभाच्या तुरुंगात ठेवण्यात आलं होतं. तिथल्या तुरुंगाची अवस्था ही खूप बिकट होती. त्याकाळी पंडित जवाहरलाल नेहरू यांचे वडील मोतीलाल नेहरू यांनी इंग्रजांच्या व्हॉइसरॉयवरती दबाव टाकत त्यांना जेलमध्ये अतिरिक्त सुविधा पुरवण्याची व्यवस्था केली. आणि त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंनी सुद्धा त्यांच्या वडिलांच्या सांगण्यावरून इंग्रज सरकारला एक माफीनामा लिहिला होता. बॉन्डवर सह्या केल्या होत्या आणि जवळजवळ 12 दिवसात त्यांची या अटीवरती सुटका करण्यात आली की ते पुन्हा पंजाबच्या नाभा प्रांतात प्रवेश करणार नाहीत. आणि या सर्व प्रसंगाबद्दल पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्यांच्या बायोग्राफीमध्ये सुद्धा लिहून ठेवलेलं आहे. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.